जैन समाज एकवटला, मूक मोर्चा काढून केला विरोध. छत्रपती संभाजीनगर श्री एक हजार आठ खंडेलवाल दिगंबर जैन पंचायत पार्श्वनाथ मंदिर राजा बाजार व सकल जैन समाज तसेच एच एन डी हॉस्टेल माजी विद्यार्थ्यांच्या वतीने संयुक्त विद्यमाने पुणे येथील एच एन डी हॉस्टेल व भगवान महावीर जैन मंदिर सुमारे साडेतीन एकर क्षेत्रफळ असलेली मालमत्ता बिल्डरच्या घशात घालण्याचा डाव शेठ हिराचंद नेमीचंद स्मारक ट्रस्टच्या विश्वस्ताने घातला. धर्मदाय आयुक्तालयाकडून रचला, त्याला मान्यता देण्यात आली आहे. हा समाजाचा मालमत्तेवर घाला घालण्याचा डाव असल्याचे आरोप सकल जैन समाज पुणे यांनी केला आहे. त्याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर शहरातील राजा बाजार संस्थान गणपती येथून मोर्चाला सुरुवात होऊन विभागीय आयुक्त कार्यालयावर समारोप करण्यात आला. यावेळी जैन समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती संभाजीनगर जे- मध्ये जैन समाजाच्या वतीने जो मोर्चा मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे, त्यामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या आहे की पुणे येथे जे अं, जैन समाजाचं हॉस्टेल आहे आणि कॉलेज आहे ते एका बिल्डरच्या घशात घालण्याचा प्रयत्न प्रशासनाने केला होता, परंतु तो रद्द करण्यात यावा यासाठी हा मूक मोर्चा राजा बाजार येथून काढण्यात आलेला आहे. राजा बाजार ते विभागीय आयुक्त कार्यालय या इथपर्यंत हा मोर्चा निघत आहे. आपल्या पाठीमागे पाहत आहात की कशा पद्धतीने हा मोर्चा या ठिकाणी येत आहे. ना मोर्चामध्ये घोषणा आहे, ना घोषणाबाजी आहे, ना शांततेनं आणि मूक मोर्चा हा जैन समाजाच्या वतीने काढण्यात आलेला आहे. आपण काही जैन समाजातील नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत अं, की कशा पद्धतीने या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. काय सांगाल आपण, कशा पद्धतीने मोर्चाचं आयोजन केलेलं आहे?
आजचा हा मोर्चा एच एन डी च्या जी घटना झालेली आहे, गैरप्रकाराने एच एन डी ची पूर्ण धरोहर आमची ती विकण्यात आलेली आहे. त्याच्या विरोधात हा एक मोर्चा छत्रपती संभाजीनगर सकल जैन समाजाच्या माध्यमातून आचार्य डॉक्टर प्रणाम सागरजी गुरुदेवाच्या निर्देशनाखाली हा मोर्चा आम्ही काढलेला आहे. या मोर्चाच्या मागे आमचा उद्देश हाच आहे की जी काही गोखले बिल्डरनं सेल डीड केलेली आहे, काल जे माहीत पडलं की ती सेल डीड कॅन्सल झाली, परंतु ती सेल डीड जर कॅन्सलही झाली, परंतु जोपर्यंत ती न्यायप्रविष्ट होत नाही, त्यांनी रीतसर त्याला नामंजुरी करून त्याचा आम्हाला योग्य ते कागदपत्र द्यावे, ही आमची याच्या मागची भावना.
अं,
आणि अशा घटनेची पुनरावृत्ती भविष्यात कुठेही नाही व्हावे, ही पण आमची या मागची उद्दिष्ट आहे.
अं, परंतु जे त्यावेळेस महापौर होते, जे आता जे खासदार आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की तसा काही व्यवहार झालेला नाही, तसा व्यवहार झालेला असेल तर आम्ही रद्द करू आणि त्यांनी जैन गुरूंची सुद्धा भेट घेतलेली आहे. काय वाटतं याबद्दल?
खरंच आहे, त्या ठिकाणी मोहोळ आदरणीय मुरलीधरजी मोहोळ साहेब यांनी स्वतः येऊन आपले जे काही म्हणणे होते ते गुरुदेवासमोर ठेवलेले आहे आणि त्यांनी हे पण मंजूर केलेलं आहे की आम्ही ही डील पूर्णपणे त्यांनी आश्वस्त केलेलं आहे आमच्या गुरुदेव गुप्तीनंदी महाराजांना. आणि ही डील त्यांनी सांगितलं होतं की एक तारखेच्या आत आम्ही कॅन्सल करू आणि त्याप्रमाणे त्यांनी दिलेला शब्दही आज त्यांनी पाळलेला आहे. परंतु या घटनेची पुनरावृत्ती न हो यासाठी हा मोर्चा आहे.
तर आपण पाहत आहात की जैन समाजाचा हा शिस्तबद्ध पद्धतीने आणि मूक मोर्चा हा संपूर्ण छत्रपती संभाजीनगर शहरवासी शहरातील जे जैन समाज आहे या मोर्चाला एकवटलेले आहे आणि कुठेतरी शासनाच्या विरोधात किंवा अं, जे अं, त्यांचं हॉस्टेल आहे किंवा कॉलेज आहे त्या संदर्भामध्ये अं, त्यांनी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. मी रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.